एक गोष्ट नक्की आहे की कोकाटेंनी केलेल्या कृतीचं कसंही समर्थन करता येत नाही. काही मेसेज मेसेज खेळतात, काही व्हॉट्सअप व्हॉट्सअप खेळतात, तर काही रमी रमी खेळतात. अरे अशा कार्यकर्ता म्हणून सोबत बाळगण्यापेक्षा खाल्लेली बरी, इतकं आमच्या राजकारण्यांना कळत नाही. या गंभीर नसलेल्या राजकारण्यांना बाजूला करून राजकारणाच्या शुद्धीकरणाची वेळ जवळ आली आहे, हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार. राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate सभागृहात मोबाईलवर पत्ते खेळताना, खेळ कोणता अजून कुणाला कळला नाही, तीन पत्ती आहे का जंगली रमी आहे का अजून काय आहे का नुसतीच रमी आहे कळलेलं नाही आहे. कधी कधी ते सॉलिटेअर नावाचा एक गेम आहे, पत्ते एका खाली एक लावण्याचा, तो पण असू शकतो. कोणता पदाव खेळत होते, जाहिरात स्किप करत होते का काय करत होते नाही कळलं, पण त्यावर एक रणकंदन महाराष्ट्रामध्ये माजलेलं आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांनी केलेली कृती योग्य नसल्याचं सांगितलं आहे. विरोधकांनी सुद्धा असे असंवेदनशील कृषी मंत्री असं म्हणून त्यांची संभावना केलेली आहे. माझं मत काय ते सांगायला आलोय. अहो कोकाटे साहेब, सभागृहात काम करायचं असतं, पत्ते खेळायचे नसतात, किंवा तुमच्या ह्याच्यावरती यूट्यूबच्या जाहिराती येतात म्हणजे त्याच्याशी काहीतरी संबंध असतो म्हणून त्या येत असतात. असंबद्ध जाहिराती यूट्यूबवर येत नाहीत हे लक्षात ठेवा. त्याची सायकल नीट समजली की तुमच्या लक्षात येईल. म्हणजे एक गोष्ट नक्की आहे की कोकाटेंनी केलेल्या कृतीचं कसंही समर्थन करता येत नाही, करू नये. तीन लाखाच्या मतदारसंघातून लाखभराच्या वर मतं घेऊन तुम्ही त्या सभागृहात जात असता ते गांभीर्यानं काम करण्यासाठी. आमच्या मराठवाड्यातल्या दाजींनी त्या माईक सोबत केलेला खेळ तुम्ही बघितला असेल सभागृहात बसून, आणि तो प्रचंड गाजला होता रावसाहेब दानवेंचा. माईक सोबतच ते खेळत होते असा असा काहीतरी हात करत, तर तोही खेळ चांगला प्रचंड गाजला होता. मधल्या काळात सभागृहामध्ये शंभूराज देसाई काहीतरी देतात, कुणाला तरी मागतात, ते खातात, तेही आपण बघितलं असेल. पुण्यामध्ये ते एक मंत्री असा ते काढताना तोंडात घालून, तेही आपण बघितलं असेल. काही झोपणारे मंत्री सुद्धा आपण बघितलेत, काही मोबाईलवर खेळणारे राजकारणी सुद्धा आपण बघितलेत. अर्थात काही मेसेज मेसेज खेळतात, काही व्हॉट्सअप व्हॉट्सअप खेळतात, तर काही रमी रमी खेळतात. आता या माणिकरावांची रमी उघड झाली म्हणून चर्चा, अन्यथा चालूच. या राजकारण्यांचं सभागृहातलं हे वागणं माणूस म्हणून, मानसशास्त्र म्हणून वेगळा विचार करता येऊ शकेल, पण या स्वरूपाची कृत्य कधीच समर्थनीय असू शकत नाहीत. असं करायला नको होतं. इथे आपण एक थोडासा पॉज घेऊया. असं करायला नको होतं, त्याचा निषेधच करायला हवा.
पण या एका मानवी स्वभावाचा, मानवी वृत्तीचा वापर करून ज्या पद्धतीने महाराष्ट्र पेटविण्याचा प्रयत्न चाललाय तो किती मजेशीर आहे. हा, कृषी मंत्र्यांनी सभागृहात रमी खेळली म्हणून राजीनामा द्या. राजीनामा द्या म्हणण्यास तर अधिकार कुठल्याही मुद्द्यावर असू शकतो. काय फडणवीस राजीनामा द्या, कोकाटे राजीनामा द्या, धनंजय मुंडे राजीनामा द्या, तसं उघाणी आलं, कदम राजीनामा द्या, आईच्या नावानं बार निघाला, आणि काही लोकांचे राजीनामे घेतले जातात, इथपर्यंतची मागणी सुद्धा समजू शकते. पण राजीनामा देण्यासाठी म्हणून प्रचंड गोंधळ करत, प्रचंड गोंधळ म्हणजे हा इतका गोंधळ करायचा की त्यातून महाराष्ट्राची शांतता भंग पावली पाहिजे. म्हणजे बघा, लातूरमध्ये जे घडलं त्या प्रदेशा प्रदेशाध्यक्षांच्या तटकरेंच्या अंगावर पत्ते टाकले गेले. त्यानंतर तिथल्या सूरज चव्हाण नावाच्या माणसानं छावाच्या कार्यकर्त्यांना मारलं, चव्हाणनी छावाच्या कार्यकर्त्यांना मारलं आणि या मारहाणीनंतर चव्हाणला पदमुक्त केलं गेलं. महाराष्ट्रात पेटवून देऊ, आग लावून टाकू, हे सगळं बोललं गेलं. हा तोच छावा ज्यांनी रंजन मुखर्जी नावाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला बेदम मारलं होता. हा तोच छावा ज्यांच्या आक्रमक आंदोलनाने महाराष्ट्र अक्षरशः होरपळून निघतो. हा तोच छावा ज्यांनी लातूरमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आणि बंदीला विरोध केला होता. हा तोच छावा ज्याच्या मारल्यासाठी जरांगे पाटील जालन्याहून जाऊन मी रस्त्यावर प्रसंगी उतरेन, आता उतरेन उतरेन का अजून रस्त्यावरच आहेत तुम्ही, उतरेन का ह्या चाल आहे, पण असं इशारा दिलेला होता. आंदोलनासाठी रस्त्यावर येतात, रस्त्यावर आले असं मला म्हणायचं नाही. म्हणजे एक परंपरा अशी आहे की महाराष्ट्राच्या मध्ये गोंधळ माजवायचा असेल तर ह्या सगळ्या प्रवृत्तींना पुढे केलं जातं आणि हे करून माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेण्यासाठीचे प्रयत्न होतात. मला सुरुवातीला वाटलं होतं या प्रकरणामागे विरोधकांचा असा शक्तिशाली हात असला पाहिजे, पण नाही, यात मला विरोधकांचा हात कमी आणि पक्षांतर्गत विरोधकांचा हात जास्त दिसतोय. म्हणजे माणिकराव कोकाटेंनी रमी बघितली आणि रमी बघितल्यावर त्यांना राजीनामा द्यावा लागणार आणि दिल्यावर अमुक एक जण मंत्री होणार, अशी दिव्यदृष्टी लाभलेल्या संजयाला आपणच मंत्री होणार असे वाटत असेल तर हे मारहाणीचं, गोंधळ घालण्याचं आणि राजीनामा देण्याची वेळ येण्यापर्यंत षडयंत्र हे राजकीय विरोधकांनी रचलंय की पक्षातल्याच विरोधकांनी रचलंय याविषयीची चर्चा मात्र व्हायला हवी. म्हणजे याचं गेलं मला मिळू दे, त्याचं गेलं मला मिळू दे, या भावनेने ते हे सगळं घडवून आणलं नाही ना, हाही प्रश्न आहे. पण या सगळ्या प्रकारामध्ये एक गोष्ट नक्की आहे की राजकारणी गंभीर नाही आहेत. nashik च्या त्या कांडात, मला तो शब्द वापरला की पुन्हा कम्युनिटी गाईडलाईनची भीती वाटते, nashik ला जे कांड घडलंय त्या कांडाचा विचार करतात, त्यात असलेल्या राजकारण्यांचा विचार करतात. मला गंमत याची वाटते की गिरीश महाजन फार मस्त वाक्य बोलून गेले आणि सहज घेतलं लोकांनी ते. ही अशी लोढासारखी मंडळी सगळ्याच पक्षांची कार्यकर्ते असतात. अरे अशा कार्यकर्ता म्हणून सोबत बाळगण्यापेक्षा खाल्लेली बरी, इतकं आमच्या राजकारण्यांना कळत नाही, इतकी यांची अक्कल नाहीये. पण नाही, आम्हाला मिरवायचं आहे, आम्हाला सांगायचं आहे आम्ही किती ग्रेट आहोत, आम्ही काय आहोत, सगळेच फालतू आहेत हे सांगायचं आहे. म्हणजे लोकांनी गिरीश महाजनावर आरोप करताना महाजनांना अडकवण्याचा प्रयत्न केला तर गिरीश भाऊंनी तुम्ही तशा आम्ही उगं बसा मामी असं म्हणत सगळेच कसे फालतू असल्याचं सांगितलं. आहे गांभीर्य राजकारण्यांना? आईच्या नावानं बाहेर काढायचा आहे गांभीर्य राजकारण्यांना? कुठल्याही मुद्द्याचं राजकारण करायचं आणि लोकांना अडकवण्याचा प्रयत्न करायचा आहे गांभीर्य राजकारण्यांना? सभागृहात पत्ते खेळत बसायचं आहे राजकारण राजकारणातलं गांभीर्य या लोकांना? या गंभीर नसलेल्या राजकारण्यांना बाजूला करून राजकारणाच्या शुद्धीकरणाची वेळ जवळ आली आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. आणि नुकताच पंचावन्न वर्ष पार केलेल्या फडणवीसांनी याबाबत शुद्धीकरणाची भूमिका हेडमास्तर म्हणून हातात घ्यावी एवढीच छोटी अपेक्षा आहे. नमस्कार.